ते एकमेकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तर आवाज म्हणजे काय असतं, चक्क सांगतात की मी इथे, तू इथे, असं. तर त्यामुळे त्यांचं एक छोटंसं नेटवर्क तयार होतं आवाजांचं. करतो, मग थांबला, मग दुसरा पक्षी त्याला रिस्पॉन्ड करतो. ऐकू येतं शेवटपर्यंत? आणि मग त्याच्यात व्हेरिएशन खूप असतं. उदाहरणार्थ हा एक पक्षी हा गेला आणि त्यामुळे मला क्षणभर दिसायला अगदी साधे असतात, त्यांचे आवाज अतिशय उत्कृष्ट असतात, गोड आवाज असतात. तर हा जो पक्षी आहे तो दिसायला किती साधा आहे, पण असंख्य शिट्ट्या मारतो, फार सुंदर. एक शीळ ऐकू येते. हे किती सुंदर एक्सप्रेशन आहेत. ही फार अस्वलाच्या मुस्काटात मारली असं काहीतरी होईल अस्वलाचं. फार मजेशीर प्राणी, मला फार आवडतो. तर त्याचं ते उकरणं चालू होतं बरं का. हे सगळं दिवसा घडलं आणि आम्ही ऑन फूट होतो. मी जंगलात पायी फिरलो, 1600 किलोमीटर पायी फिरलो जंगलात, 1500 किलोमीटर सायकलिंग केलं.